नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. खडवली येथे शेतकरी सहकारी पॅनलच्या महायुतीच्या उमेदवारांचा ग्रामपंचायत मेळावा संपन्न. खडवली/विलास भोईर, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पदाची निवडणूक 29 जून रोजी होणार असून महायुतीच्या वतीने शेतकरी सहकारी पॅनलचे ग्रामपंचायत मतदारसंघातून प्रकाश भोईर,
रवींद्र भोईर, किशोर वडेकर, नितीन देसले हे चार उमेदवार आहेत. आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली खडवली परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, भाजपचे युवा नेते दिनेश कथोरे, कल्याण तालुका अध्यक्ष शेखर लोणे, मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक पवार, माजी उपसभापती यशवंत दळवी, चिंतामण मगर, अपंग संघटनेचे भगवान सुरोशी, खडवली ग्रामपंचायत सरपंच प्रियंका राऊत, उपसरपंच नरेश कथोरे, जगन्नाथ शेळके, रवींद्र जाधव यांच्यासह परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित होते. आमदार किसन कथोरे, भाजप युवा नेते दिनेश कथोरे, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील यांनी मार्गदर्शन केले.
लाडके आमदार, लोकनेते आदरणीय किसनजी कथोरे साहेब, आपल्या मुरबाड तालुक्यामधून मुरबाडचे अध्यक्ष
आपल्याला करायचे, गोयलीला करायचे, ही दोन उपकेंद्र जर झाली तर आपल्या भागातल्या सगळ्या लोकांना कृषी उत्पन्नाचा लाभ आपल्या
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.